पाकिस्तानच्या इतिहासात सध्या असा एक अध्याय लिहिला जातोय ज्याचा शेवट रक्ताने होईल की क्रांतीने हे सांगणं कठीण झालं आहे. एका बाजूला एक माजी पंतप्रधान जो एकेकाळी देशाचा हिरो होता, आज एका अंधाऱ्या कोठडीत जगापासून पूर्णपणे तुटलेला आहे. गेल्या चोवीस दिवसांपासून त्यांचा आवाज कोणी ऐकला नाहीये, त्यांचा चेहरा कोणी पाहिला नाहीये. आणि अशातच अफगाणी माध्यमांनी एक अशी बातमी दिली ज्याने पाकिस्तानच्या पायाखालची जमीन सरकली आहे. इम्रान खान यांची तुरुंगात हत्या झाली आहे का, हा प्रश्न सध्या सोशल मीडियावर वणव्यासारखा पसरला आहे. ज्या देशाचा माजी पंतप्रधान सुरक्षित नाही तिथे लोकशाहीचं काय? इम्रान खान यांच्या मुलाने कासिम खानने लंडनहून एक ट्विट केलं आहे ज्यात त्यांनी डेथ सेल म्हणजेच मृत्यूदंडाच्या कोठडीचा उल्लेख केला आहे. दुसरीकडे इम्रान खान यांची ती शेवटची पोस्ट ज्यात त्यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख Asim Munir यांचा उल्लेख हुकुमशहा असा केला आहे, ती सध्या या संपूर्ण वादाचा केंद्रबिंदू ठरली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अदियाला जेलच्या त्या अभेद्य भिंतीआड नेमकं काय शिजतंय, इम्रान खान यांच्या जीवाला खरंच धोका आहे का, आणि चोवीस दिवसांपूर्वीच्या त्या एका ट्विटमुळे लष्कर प्रमुख Asim Munir इतके का संतापले आहेत, या सर्व प्रश्नांचा सविस्तर आणि पुराव्यांसह आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. ही घटना समजून घेण्यासाठी आपल्याला घड्याळाचे काटे थोडे मागे फिरवावे लागतील. गेल्या तीन आठवड्यांपासून म्हणजेच साधारण चोवीस दिवसांपासून इम्रान खान यांच्याशी जगाचा संपर्क पूर्णपणे तुटलेला आहे. न्यायालयाचे स्पष्ट आदेश आहेत की इम्रान खान यांना त्यांच्या वकिलांना, कुटुंबियांना आणि पक्षाच्या नेत्यांना आठवड्यातून एकदा भेटू द्यावं. पण पाकिस्तानचे सरकार आणि तुरुंग प्रशासन या न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहेत. ना वकिलांना आत सोडलं जातंय ना त्यांच्या बहिणींना भेटू दिलं जातंय. जेव्हा संपर्क तुटतो तेव्हा अफवांना उधाण येतं आणि नेमकं हेच झालं. काही अफगाणी न्यूज पोर्टल्स आणि सोशल मीडिया हँडल्सनी दावा केला की इम्रान खान यांची तुरुंगात हत्या करण्यात आली आहे किंवा त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. हे वृत्त पसरताच पाकिस्तानच्या रस्त्यांवर तणाव निर्माण झाला. इम्रान खान यांचे हजारो समर्थक अदियाला तुरुंगाबाहेर जमले आहेत. त्यांच्या बहिणी हंबरडा फोडून सांगतायत की आमच्या भावाला एकदा तरी दाखवा, पण प्रशासन हलत नाहीये. ही परिस्थिती सामान्य नाही, ही शांतता एखाद्या मोठ्या वादळापूर्वीची शांतता असू शकते. आता प्रश्न पडतो की अचानक इम्रान खान यांच्यावर निर्बंध का कडक करण्यात आले, त्यांना डेथ सेलमध्ये का हलवण्यात आलं? याचं उत्तर त्यांच्या एक्स अकाउंटवरच्या शेवटच्या पोस्टमध्ये दडलेलं आहे. पाच नोव्हेंबरला इम्रान खान यांच्या अधिकृत हँडलवरून एक पोस्ट करण्यात आली होती. ही पोस्ट म्हणजे पाकिस्तानच्या सर्वात शक्तिशाली व्यक्तीला लष्कर प्रमुख जनरल Asim Munir यांना दिलेलं थेट आव्हान होतं.
पोस्टमध्ये इम्रान खान यांनी Asim Munir यांचं नाव एकदा दोनदा नाही तर तब्बल सहा वेळा घेतलं आहे. त्यांनी लिहिलंय, Asim Munir हा पाकिस्तानच्या इतिहासातील सर्वात क्रूर हुकुमशहा आहे. तो मानसिकदृष्ट्या अस्थिर आहे. विचार करा मित्रांनो, पाकिस्तानात जिथे लष्कराच्या विरोधात बोलणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं असतं, तिथे तुरुंगात बसून इम्रान खान थेट लष्कर प्रमुखाला मेंटली अनस्टेबल म्हणतायत. खान यांनी पुढे लिहिलं, माझ्या पत्नीला बुशरा बीवीला त्रास देण्यासाठी मुनीर कोणत्याही थराला जाऊ शकतो. देशात सध्या जंगलराज आहे आणि फक्त असीम कायदा चालतो. विश्लेषकांचं मत आहे की या पोस्टमुळेच लष्कराचा संयम सुटला. इम्रान खान तुरुंगात असूनही झुकत नाहीयेत हे पाहून लष्कर आणि सरकार बिथरलं आहे आणि म्हणूनच या ट्विटनंतर इम्रान खान यांचा बाह्य जगाशी असलेला संपर्क तोडून टाकण्यात आला आहे. त्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांना हाय इंटेन्सिटी सोलिटरी कन्फाइनमेंटमध्ये ठेवण्यात आला आहे. म्हणजेच अशी कोठडी जिथे सूर्यप्रकाशही नीट येत नाही आणि माणसाचा आवाजही ऐकू येत नाही. इम्रान खान यांचे पुत्र कासिम खान यांनी लंडनमधून एक अत्यंत भावूक आणि गंभीर पोस्ट केली आहे. ते म्हणतात, माझ्या वडिलांना अटक होऊन आठशे पंचेचाळीस दिवस झाले आहेत, पण गेल्या सहा आठवड्यांपासून त्यांना डेथ सेलमध्ये ठेवण्यात आलं आहे. तिथे शून्य पारदर्शकता आहे. माझ्या आत्यांना भेट नाकारली जाते, आम्हाला फोन कॉल करू दिला जात नाही. मला माझ्या वडिलांच्या जीवाची भीती वाटते. जेव्हा स्वतः मुलगा आपल्या वडिलांना डेथ सेलमध्ये असल्याचं सांगतो तेव्हा त्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येतं. दुसरीकडे पीटीआय पक्षाच्या अंतर्गत सूत्रांनी आणि गुप्तचर यंत्रणांच्या काही अहवालांनी एक भयानक दावा केला आहे. त्यानुसार इम्रान खान यांना तुरुंगात केवळ एकटेच ठेवलेले नाही, तर त्यांना मारहाण करण्यात आली आहे. त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जात आहे. हे दावे जर खरे असतील तर पाकिस्तान एका मोठ्या नागरी युद्धाच्या उंबरठ्यावर उभा आहे. इम्रान खान यांच्या बहिणी Aleema Khan यांनी मीडियाला सांगितलं की जर सरकार म्हणते की इम्रान खान यांची तब्येत उत्तम आहे, तर मग आम्हाला भेटू का देत नाहीत? एक व्हिडिओ कॉल का करू देत नाहीत? लपवाछपवी कशासाठी? Aleema Khan यांचा हा प्रश्न रासत आहे. जर सर्व काही अलबेल असतं तर तीस सेकंदांचा व्हिडिओ जारी करून सरकारने या सर्व अफवा क्षणात संपवल्या असत्या, पण सरकारचं हे मौन, ही गुप्तता संशयाला बळ देत आहे. या सगळ्या परिस्थितीत अदियाला तुरुंगाला एका किल्ल्याचं स्वरूप आलं आहे. गुप्तचर यंत्रणांनी इशारा दिला आहे की इम्रान खान यांचे समर्थक तुरुंगावर हल्ला करून त्यांना सोडवू शकतात किंवा तुरुंगावर दहशतवादी हल्ला होऊ शकतो. या भीतीने Shahbaz Sharif सरकारने आणि पंजाब पोलिसांनी तुरुंगाभोवती तब्बल अडीच हजार अतिरिक्त कमांडो तैनात केले आहेत. पाच नवीन चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. जणू काही तिथे युद्धच होणार आहे.
ही तयारी कशासाठी? जनतेला रोखण्यासाठी की आतमध्ये घडणाऱ्या काळ्या कृत्यांवर पडदा टाकण्यासाठी? पाकिस्तान सरकार आणि तुरुंग प्रशासन मात्र हे सर्व दावे फेटाळत आहेत. रावळपिंडीच्या तुरुंग प्रशासनाने एक पत्रक काढून म्हटले की इम्रान खान यांची प्रकृती ठणठणीत आहे, त्यांना सर्व वैद्यकीय सुविधा दिल्या जात आहेत, मृत्यूच्या बातम्या या पूर्णपणे खोट्या आहेत. पण गंमत अशी की पाकिस्तानच्या जनतेचा आता सरकारी शब्दांवर काडी मात्र विश्वास राहिलेला नाही. कारण याच सरकारने काही दिवसांपूर्वी म्हटलं होतं की इम्रान खान यांना फाईव्ह स्टार सुविधा आहेत आणि आता त्यांचा मुलगा सांगतोय की ते डेथ सेलमध्ये आहेत. या संघर्षाचं मूळ कारण समजून घेणं महत्त्वाचं आहे. हे फक्त इम्रान खान विरुद्ध सरकार नाही, हे इम्रान खान विरुद्ध पाकिस्तानी लष्कर असं युद्ध आहे. इम्रान खान यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटल्याप्रमाणे Asim Munir यांना भीती आहे की जर इम्रान खान पुन्हा सत्तेत आले किंवा तुरुंगातून बाहेर आले तर लष्कराची अनेक कृष्णकृत्य बाहेर येतील. सत्तेसाठी आणि स्वतःच्या रक्षणासाठी मुनीर कोणत्याही थराला जाऊ शकतात, असं खान यांचं म्हणणं आहे. आता प्रश्न येतो की पुढे काय होणार? परिस्थिती अत्यंत स्फोटक आहे. जर इम्रान खान यांना आणखी काही दिवस भेटू दिले नाही तर त्यांचे समर्थक संयम गमावून रस्त्यावर उतरू शकतात. Aleema Khan यांनी इशारा दिला आहे की जनतेचा राग आता फुटणार आहे, प्रश्न फक्त वेळेचा आहे. तर दुसरीकडे सरकार कोणत्याही दबावाला बळी पडायला तयार नाही. त्यांनी नो निगोसिएशन म्हणजे चर्चा न करण्याचं धोरण स्वीकारलं आहे. इम्रान खान यांची ती शेवटची पोस्ट, आम्ही पंतप्रधान Shahbaz Sharif यांच्या सरकारसमोर लोटांगण घालणार नाही, हे दर्शवते की इम्रान खान शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याच्या तयारीत आहेत. पण शरीर आणि मन किती सहन करू शकेल याला एक मर्यादा असते. वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी अशा प्रकारचा शारीरिक आणि मानसिक छळ कोणालाही तोडू शकतो. भारताच्या दृष्टीने या घडामोडी महत्त्वाच्या का आहेत? पाकिस्तान हा आपला शेजारी देश आहे आणि तो अन्नवस्त्रधारी देश आहे. जर तिथे गृहयुद्ध भडकलं, अराजकता माजली तर त्याचे थेट परिणाम भारताच्या सुरक्षेवर होऊ शकतात. तिथे अस्थिरता वाढली की सीमेवर तणाव वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे भारतीय सुरक्षा यंत्रणा आणि परराष्ट्र मंत्रालय या परिस्थितीवर बारीक लक्ष ठेवून आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण निष्कर्षप्रत येऊया. आज घडीला इम्रान खान जिवंत आहेत की नाही हे आपण खात्रीने सांगू शकत नाही. सरकारी दाव्यानुसार ते जिवंत आहेत, पण परिस्थितीनुसार त्यांच्या जीवाला घोर धोका आहे. चोवीस दिवसांचा ब्लॅकआउट, मुलाचा आक्रोश, बहिणींचे अश्रू आणि तुरुंगाबाहेर कडक पहारा हे सर्व संकेत देतात की अदियाला तुरुंगाच्या आत काहीतरी अत्यंत गंभीर आणि धक्कादायक घडत आहे. ज्या व्यक्तीने पाकिस्तानला वर्ल्ड कप जिंकून दिला, ज्याने कॅन्सर हॉस्पिटल बांधलं, जो देशाचा पंतप्रधान झाला, आज त्याच व्यक्तीला स्वतःच्या देशात स्वतःच्या सैन्याकडून शत्रूपेक्षाही वाईट वागणूक मिळत आहे. ही लोकशाहीची शोकांतिका आहे की एक हुकुमशहाचा अहंकार? तुम्हाला काय वाटतं?
इम्रान खान या लढाईत जिंकतील की पाकिस्तानी लष्कर त्यांना संपवण्यात यशस्वी होईल? Asim Munir यांची ही चाल पाकिस्तानला कोणत्या गर्तेत ढकलणार आहे? तुमचं मत खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मांडा. ही चर्चा होणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे सखोल विश्लेषण आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा. सत्य माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच आंतरराष्ट्रीय आणि महत्त्वाच्या विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.